किंवा काही मंडळींचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणजे आरक्षण मिळालं असं होऊच शकत नाही.
कसं असतं सर टेक्निकल, मग तेच म्हणतोय ना, बरेच जण जे चॅलेंज करायच्या मागं लागलेले आहे ना, तेच सांगणं आहे. GRमध्ये काय आहे, हैदराबाद गॅझेट लागू करा. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाडा सगळा येतो. एकाही माणसाची नोंद सापडली आणि त्यांनी जर ॲफिडेविट करून दिलं, हा माझ्या नात्यातील आहे ना, जी ट्री राहते ती जर ट्री दिली तर त्या बांधवाला आमच्या त्याचा बेनिफिट मिळणार आहे. या ते लागू झालं. दुसरा सातारा संस्था म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला जो भाग राहिलेला आहे,
आपण हैदराबाद गॅझेटबद्दल बोलूयात. आता इथं हैदराबाद गॅझेटच्या संदर्भाने एका माणसाने अफिडेव्हिट करून दिलं म्हणजे त्यांना आरक्षण मिळणार हे हाकेंनी सकाळी सांगितलं. आणि त्यावरती बोलताना त्यांनी हे देखील प्रश्न उपस्थित केला की बाबा गावातल्या एका व्यक्तीने जर का त्याची नोंद सापडलेली असेल आणि त्यांनी जर का अफिडेव्हिट दिलं किंवा तर मग त्याचं नातं काय आहे, मग त्याचं लग्न कुठं झालेलं होतं, त्याचं लग्न बाहेरच्या घरातल्या किंवा बाहेरच्या समाजातील मुलीशी झालं होतं का किंवा मुलाशी झालं होतं का, हे कसं करणार, याच्यामध्ये कसा हा सगळा घोळ जो झालेला आहे हा कसा निस्तारणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
मग तेच सांगणं आहे ना की मग ते तेवढं तर कष्ट घ्यावंच लागणार आहे ना, की आपल्याला ते जी ट्री आपल्याला जोडायची ती ट्री आपल्याला द्यावं लागेल, त्यासाठीचे तरतूद जी पूर्तता करायची ती करावं लागणार आहे आपल्याला. ते हैदराबाद गॅझेट लागू हे मागं बी झालं असतं आणि आताही झालं. मुंबईला गेल्यावर आपण काय मिळवलं तर हैदराबाद गॅझेट मिळवलं. सातारा संस्थांमध्ये जे आपल्या पश्चिम महाराष्ट्र जो त्याच्यात जाणार आहे तर ते औंधमधल्या ज्या नोंदी आहे ज्या त्या याच्यातल्या आहे औंध संस्थांच्या, तर त्याही म्हणजे त्या जर एक महिन्याचा वेळ शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोजदादाला मागितला, विखे पाटील साहेबांनी मागितला, त्यांनी 15 दिवस मागितले होते, मनोजदादांनी एक महिना दिला.
औंध संस्थान
ते जर लागू झालं पश्चिम महाराष्ट्र जातो. मग राहिलं काय, विदर्भ ऑलरेडी कुणबीमध्ये आहे आमचा, खानदेश आमचा कुणबीमध्ये, राहिलं काय, मनोजदादाने हे मिळवलं. तिसरं, सगळे लोक विसरून गेले होते आपल्या आरक्षणासाठी कित्येक हुतात्मे झाले, कित्येक जणांनी बलिदान दिलं, त्यांना काही लोकांना मोबदला मिळाला, काही त्यांना चेक्स मिळाले आणि काही लोकांना मिळाले नाही. तर सरकारने ताबडतोब ते सर्वांना आर्थिक मदत देऊ ते एक सांगितलं. दुसरा प्रश्न राहिला होता की त्या परिवारातल्या एका कुटुंबाला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे. तर विखे पाटील आणि सरकारचं म्हणणं होतं की आम्ही त्यांना राज्य परिवहन महामंडळात घेऊ. दादाने सांगितलं राज्य परिवहन महामंडळापेक्षा तुम्ही अजून दुसऱ्या डिपार्टमेंटला द्या. उदय सामंत साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांना MIDCत देऊ. दादांनी त्यापुढं अजून जाऊन सांगितलं की प्रत्येकाच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकऱ्या आणि पोस्टिंग देण्यात यावे. म्हणजे हे मिळवलं आपण, हे आपल्याला मिळत नव्हतं. आणि कोणीतरी म्हणलं, हां हाके म्हणले की जरांगे पाटील चौथी पास आहे, तर त्यांना सांगणे साहेब जे जास्त शिकते ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी, ग्रामसेवक होते. हाके साहेब जे काही शिकत नाही ना ते शहाणपण शिकते ना, आमच्या जरांगे पाटलांना शहाणपण शिकलेलं आहे. आज जरी चौथी पास असले समजा, घुटण्यावर कोणाला आणलं? आणि आज मनोज जरांगे पाटील, तुम्ही लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील स्वतः निर्णय घेत नाही, त्यांनी सगळ्या अभ्यासकांना विचारलं, त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश आले.